नमस्कार मित्रांनो, आजकाल इलेक्ट्रिक व्हेकल्स बाजारात भरपूर आलेले आहेत, पण जे सोसायटीमध्ये राहतात, ज्यांची ग्राउंड फ्लोअरला घरं नाही आहेत, त्यांना एकतर अशी सोय करता येते की ते आपल्या मीटरच्या जवळ लाईटचं कनेक्शन घेऊन त्या ठिकाणी आपले जे इलेक्ट्रिक व्हेकल्स जे नवीन आहेत, ज्याच्या बॅटरी रिमुवेबल नाही आहेत, अशा काही बजाज चेतक वगैरे चांगली क्वालिटी आहे, जसं ओला आहे, तर त्याच्या बॅटऱ्या रिमुवेबल नाही आहेत, पण तरी पण त्यांना ते जर व्हेकल कोणाला घ्यायचे असतील आणि त्यांना जर मीटरच्या जवळ जर याची सोय करता आली नाही इलेक्ट्रिक चार्जिंगची, तर ते खूप अवघड पडतं. तर त्यासाठी मी तुम्हाला आता काही इथं जुगाड आहे ते मी दाखवतो. हे अशा पद्धतीचं जे जुगाड आहे हे या ठिकाणी मी बनवलं. हे केबल गुंडाळणारी जी एक फिरकी बाजारामध्ये आपल्याला इलेक्ट्रिकच्या वायर केबल मिळणाऱ्या दुकानामध्ये दिसते, ती मी घेऊन आलो आणि जी कनेक्शनसाठी जी केबल, जी चार्जिंगसाठी मला केबल पाहिजे होती ती आणून ती याला गुंडाळून घेतली आणि त्यानंतर याला हे असं या ठिकाणी एल शेपमध्ये एक फॅब्रिकेट करून घेतला दांडा. त्या दांड्यामध्ये ती फिरकी टाकून दिली. ती फिरकी तिथं टाकल्यानंतर हे जे असं एक 3 पिनचं एक सॉकेट हे एका एका एंडला बसवलं, जिथून आपल्याला चार्जिंग करायचं तिथं ते घेतलं वरती आणि ही आली 3 पिन. 3 पिनचं कनेक्शन पण जवळ बसून घेतलं. हे असं इथं 3 पिनचं कनेक्शन करायचं आणि ज्या वेळेला आपल्याला केबल खाली सोडायची आहे, केबल खाली सोडायच्या वेळेला तिथं हे असं हँडलनी फिरवता येतं आणि केबल खाली सोडायच्यासाठी तिथं वरती मी एक पुली टाईप एक बनवून घेतलं, कारण ती केबल खिडकीला सारखी थटायला लागली आणि त्याचं फ्रिक्शन व्हायला लागलं आणि ती केबल खराब होण्याची शक्यता असते. म्हणून एक छोटी पुली आणून ती त्याचे एक फॅब्रिकेट करून घेऊन ते बाहेर खिडकीच्या ह्याला जोडलं आणि हे असं फिरवलं की ती वायर खालीवर होते. आता हे बघा, इथून आपल्याला अशी वरून त्या पुलीवरून ही केबल खाली सोडायची, तिथपर्यंत हात पोचतो आपला सहज. तर ही केबल हळूहळू हळू जसं आपण आधी हाताने सोडावी लागते सुरुवातीला आणि नंतर जसं तिचं ओझं जास्त झालं की ती बरोबर पुलीला गाईड धरून ती बरोबर केबल खालीपर्यंत जाते, आपल्याला जिथपर्यंत चार्जिंग पाहिजे तिथपर्यंत. मग ते एकदा चार्जिंग संपलं की पुन्हा ही केबल आपल्याला तशीच वरती घ्यायची, हे काढायचं, चार्जिंग काढायचं आणि इथलं ते 3 पिनचं कनेक्शन काढायचं आणि ते हळूहळू हळू हे बघा, हे अशा पद्धतीने ती वरती येते. म्हणजे केबल वर घ्यायला आपल्याला जड पण जास्त जात नाही आणि केबल खराब पण होत नाही. ही खूप वरती आली की हाताने अशा प्रकारे काढून घ्यायची आणि खिडकीतून आत ठेवून द्यायची आणि ही गुंडाळून आपल्याला ठेवून द्यायची. कारण हे तोपर्यंत आपल्याला हे जुगाड जोपर्यंत आपल्या पार्किंगमध्ये आपल्याला कनेक्शन मिळत नाही आणि सोसायटीत आपण वरती राहतो, तर हे जुगाड आपल्याला करता येईल. बघा.